शेतकरी बंधूंनो, 7 HP Indian power weeder rotavator कोळपणे खुरपणे डवरणी यंत्र. तर या एकाच मशीनला रोटावेटरसोबत वखर, कुळव, रेझर, कोळपे, रबरी टायर, लोखंडी टायर सर्व अवजार आपण याच्यासोबत बनवून देतो. तर सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी या अन्य पिकांची कोळपणी, खुरपणी, डवरणी तसेच कापूस, तूर वखरणीसाठी याला तीन फणी मोगडा, पास किंवा कुळव हे सर्व अवजार आपण याच्यासोबत बनवून देतोय. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या पॉवर विडरचा लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास संपर्क साधू शकता. डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर याला रबरी टायरऐवजी लोखंडी टायर तसेच 3 फुटी रोटावेटर आहे 32 ब्लेडचा, जो की 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट ॲडजस्टेबल आहे. तसेच याला 3 फणी मोगडा, पास, वखर, कुळव, रेझर, कोळपे, डवरे, रबरी टायर आणि लोखंडी टायर ही संपूर्ण अवजार तुम्हाला या पॉवर विडरसोबत मिळतात. अवजार हे आपण कंपनीमध्ये स्वतः बनवत असल्यामुळं मजबूत, हेवी, आधुनिक आणि ॲडजस्टेबल असे अवजार तुम्हाला याच्यासोबत मिळतात. तर शेतकरी बंधूंनो, या पॉवर विडरला 2 फॉरवर्ड आणि 1 रिव्हर्स गिअर आहे. चालवण्यास अगदी सहज आहे, सोपं आहे. रेस तुमच्या हातामध्येच असल्यामुळे पाहिजे त्या स्पीडनं तुम्ही त्याला ऑपरेट करू शकता. पाठीमागं आपण याला बॅलन्सिंग व्हील दिल्यामुळं तुम्हाला हातावरती लोड वगैरे येत नाही. जेवढं मशीन खाली घुसवायचे अवजार तेवढं तुम्ही चाकावर घेऊ शकता. त्याच्यानुसार तुम्हाला पाहिजे तेवढ्या खोलीमध्ये तुम्ही कोळपणी, खुरपणी, डवरणी करू शकता. हा रिव्हर्स गिअर आहे याला, 2 फॉरवर्ड आणि 1 रिव्हर्स. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता आणि ऑनलाईन बुकिंग वगैरे करायचं असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळणार आहे. Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी आपली कंपनी आहे. तर समोर आपण बंपर मारल्यामुळं टायर वगैरे स्लिप मारत नाहीत. त्याच्यावरती तुम्ही पाहिजे तर लोड वगैरे पण ठेवू शकता. आणि अवजार आपण स्वतः बनवल्यामुळं मजबूत, ॲडजस्टेबल आणि ज्या भागात जसे अवजार चालतात त्या पद्धतीचे अवजार आपण या ठिकाणी बनवून देतोय. तर याच्यासोबत जे अवजार आहेत ती हा रोटावेटर आहे, लोखंडी टायर आहेत, 3 फणी मोगडा किंवा कुळव पास आहे, तसेच रेझर आहे. रेझर घे ना याचं, रेझर घे, रेझर वगैरे संपूर्ण अवजार आपण या ठिकाणी बनवून देतोय. वळून घे एकदा. तर ह्याला जे अवजारे आहेत ती हे 3 फणी मोगडा म्हणजे तिरी किंवा कल्टिवेटर म्हणता तुम्ही त्याला. हे वखर आहे, वखर पास किंवा कुळव तुम्ही याला म्हणू शकता. तसेच हे कोळपणी यंत्र आहे, ज्याला पेरणीच्या साईजनुसार तुम्ही 2 फणांमधलं अंतर वगैरे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तसेच 2 लोखंडी टायर आपण याच्यासोबत देतो. रबरी टायर तर आहेत, लोखंडी टायर आहेत. तर गिअर तुम्ही इथून शिफ्ट करू शकता. 2 फॉरवर्ड गिअर आहेत, एक रिव्हर्स आहे, फॉरवर्ड क्लच, रिव्हर्स क्लच आहे. शेतकऱ्यांच्या गरजेनुसार तुमच्या उंचीनुसार तुम्ही जी पाहिजे ते हाईट हँडलची करू शकता कमी जास्त. तर सर्वच फळबागेंचे आंतरमशागत तुम्ही रोटावेटर सहाय्यानं करू शकता. आणि कापूस तूर वखरणी करायची असेल तर वखर आहे, तिरी आहे. तसेच सोयाबीन, ज्वारी, हरभरा कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी तुम्हाला कोळपं किंवा डवरं पण त्याच्यासोबत येत आहे. तर शेतकरी बंधूंनो, अवजार हे आपल्या कंपनीमध्ये आपण स्वतः बनवल्यामुळे शेतकऱ्यांच्या गरजेनुसार जशी पाहिजे तसे अवजार आपण या ठिकाणी बनवतो. तर अवजार हे मजबूत आणि हेवी असल्यामुळं वाकणं, बेंड होणं हा प्रकार नाही आहे. तुम्ही कुठल्या पण हेवी रानात किंवा हार्ड रानात, कडक जमिनीत तुम्ही याचा वापर करू शकता. कंपनीचे अवजार आपण सोबत देत नाही, कारण कंपनीचे अवजार आपल्या भागात चालत नाहीत. लाईट वेट असल्यामुळं वाकणं, बेंड होणं हा प्रकार त्याच्यामध्ये होतो. तर या ठिकाणी तुम्हाला हे कुठलाही तुम्हाला धोका या मशीनच्या माध्यमातून होत नाही, कारण अवजार वगैरे आपण स्वतः बनवल्यामुळं तुम्हाला अतिशय मजबूत आणि हेवी क्वालिटीचे अवजार मिळतात. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. Indian Agro Industries, Chakan, Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी आहे. चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर या ठिकाणी कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पाहू शकता. आणि ऑनलाईन बुकिंग वगैरे करायचं असेल तर आपला जो नंबर आहे त्या नंबरला तुम्ही संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळते. 9699100225, 9561267225 या नंबरला कॉल किंवा व्हॉट्सअपद्वारे तुम्ही संपर्क साधून संपूर्ण माहिती या ठिकाणी घेऊ शकता. 9699100225. आणि पत्ता जो आहे तो Indian Agro Industries, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर आपली ही कंपनी आहे. ठीक आहे.